राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी आईची शपथ घेऊन सांगतो, कमळाला मतदान नका करू असं आवाहन केलं आहे.
समाज समाजात भांडणं लावली, तुमची भागीदारीपासून बाजूला टाकण्याचं पाप या भारतीय जनता पार्टीने केले. बांधवांनो, माझे हात जोडून विनंती आहे, कोणालाही मतदान द्या, मी म्हणणार नाही, पण त्या कमळाला तेवढं मतदान देऊ नका. आई शपथ सांगतोय तुम्हाला मी बांधवा. माझं कुठं काय भानगड बी नाही, भानगड असतं तर मला बोलून दिलं नसतं, आत टाकलं असतं. जे आज आमच्या शिंदे साहेबांची आणि आमच्या अजितदादाची अवस्था चालली, माझी नाही तशी काय अवस्था, हे लक्षात ठेवा. आम्ही करू ते शेतकऱ्यासाठी, वंचितसाठी, गोरगरिबासाठी करण्याचा प्रयत्न करू. जाती जातीत भांडण लावण्याचं पाप करणार.
हे तेच महादेव जानकर आहेत ज्यांनी फक्त लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये शरद पवारांची भेट घेणार अशी बातमी बाहेर आली आणि त्यावेळचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांची तात्काळ भेट घेतली आणि त्यांची मनधरणी केली होती. हे तेच महादेव जानकर आहेत जे पंकजा मुंडे यांचे भाऊ आहेत असं ते वारंवार सांगतात आणि पंकजा मुंडेही सांगतात की महादेव जानकर हे माझे भाऊ आहेत. हे तेच महादेव जानकर आहे ज्यांच्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नांदेडला एक सभा झालेली असताना सुद्धा परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये फक्त महादेव जानकर यांच्यासाठी सभा घेतली होती. आणि हे तेच महादेव जानकर आहेत ज्यांनी अलीकडच्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या मोर्चामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीकेची झोड उठवली आहे. महादेव जानकर भाजपच्या आतील गोटात असूनही ते आत्ता इतक्या टोकाची भूमिका का घेत आहेत हे आपल्याला आज समजून घ्यायचं आहे. नमस्कार, आपण News Yatra पाहायला सुरुवात केली. मी sanjay warkad. आज आपण बोलणार आहोत राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेव जानकर यांनी सांगली येथे केलेल्या एका विधानावर. महादेव जानकर असं म्हणाले की आईची शपथ घेऊन सांगतो की कमळाला मतदान करू नका. त्यामुळं कदाचित आजच्या सगळ्या राजकीय धामधुमीमध्ये महादेव जानकरांचं फारसं कुणाला महत्त्व वाटत असेल नसेल मला माहीत नाही, पण महादेव जानकर हे राज्याच्या राजकारणातील एक महत्त्वाची व्यक्ती आहे असं मला वाटतं. शेवटी कोण किती ताकदीने निवडून येतो आणि कोण किती आमदार निवडून आणतो याहीपेक्षा काही व्यक्ती अशा असतात की ते काय बोलतात याला महत्त्व दिलं जातं आणि द्यायलाच पाहिजे, कारण राजकारणामध्ये प्रत्येक व्यक्तीच्या मताला एक किंमत असते आणि एक व्हॅल्यू पण असतो, त्याला मूल्यसुद्धा असतं. त्यामुळं महादेव जानकर यांच्या या मताशी आपण किती सहमत आहात नाहीत मला माहीत नाही, त्या वादात मला पडायचं पण नाही. पण महादेव जानकर यांच्या या विधानाची चर्चा करणं यासाठी आवश्यक आहे की गेल्या काही वर्षांमध्ये महादेव जानकर म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या गोटातील एक अत्यंत महत्त्वाची व्यक्ती म्हणून मानले जात आहे आणि अशा व्यक्तीने आईची शपथ घेऊन सांगतो की कमळाला मतदान करू नका असं विधान करणं म्हणजे त्यांना नक्कीच काही अनुभव आले असतील, नाहीतर मग ते खोटं बोलत असतील. या दोन्हीपैकी आतापर्यंतचा अनुभव असा आहे की ठीक आहे, आत्ता ज्याला जे वाटायचं ते वाटेल, तुम्ही कॉमेंटमध्ये कोणाला काय वाटतं ते टाका. कोणाला महादेव जानकर अनुभवावरून बोलतात असं वाटत असेल त्यांनी कॉमेंट कराव्या, कोणाला असं वाटत असेल की महादेव जानकर खोटं बोलतात तर त्यांनी पण टाकाव्या, कारण आपण या चर्चेला तोंड फोडलेलं आहे. त्यामध्ये महादेव जानकर हे यासाठी सुद्धा महत्त्वाचे आहेत की पूर्ण जागा वाटपामध्ये लोकसभेच्या महादेव जानकरांच्या पक्षासाठी आणि महादेव जानकरांसाठी एक जागा लोकसभेची ठेवायलाच पाहिजे असं भारतीय जनता पक्षाने ठरवलेलं होतं आणि आपल्या मित्र पक्षाच्या वाट्याला गेलेली जागा ही महादेव जानकरांसाठी सोडलेली होती. इतकं महादेव जानकरांचं भाजपच्या गोटामध्ये महत्त्व पण आहे आणि ते त्या गोटामध्ये सामील असण्याचं ते कारणही आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये महादेव जानकर हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते शरद पवार यांना भेटणार अशी एक बातमी आली होती आणि त्याच्यानंतर ताबडतोब दुसऱ्याच दिवशी राज्याच्या दोन महत्त्वाच्या नेत्यांनी, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी महादेव जानकरांची भेट घेतली आणि त्यांना आपल्याकडं वळवून घेतलं, त्यांचं मनधरणी केली आणि महादेव जानकरांना आपल्याकडं थांबवण्यामध्ये थांबण्यास भाग पडलं. त्यामुळं महादेव जानकर हे महत्त्वाचे आहे. जर ते महत्त्वाचे नसते तर मग इतक्या मोठ्या नेत्यांनी त्यांना अशी वेळ काढून त्यांच्याकडे भेटायला जाऊन त्यांना उमेदवारी दिलीच नसती. त्यामुळं निवडून येणं न येणं हा नंतरचा मुद्दा आहे. पण महादेव जानकर गेल्या काही दिवसांमध्ये भारतीय जनता पक्षाच्या मित्रपक्षांसोबत नाही तर भारतीय जनता पक्षाच्या गटात आहेत. त्यांचं स्वतःचा एक राष्ट्रीय समाज पक्ष आहे, ज्या पक्षाच्या चिन्हावरच ते निवडणूक लढवतात. त्यांना किती जरी सांगितलं की तुम्ही कमळाच्या चिन्हावर निवडणूक लढवा किंवा अन्य एका कुठल्या पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवा तर ते लढत नाही, कारण ते स्वतःच्या पक्षाचं अस्तित्व टिकवू ठेवू पाहणारे एक नेते आहेत. अलीकडच्या काळामध्ये OBC आरक्षणामधून आणि मराठा आरक्षणावरून जो काही वादविवाद आहे, चर्चा होत आहे, त्या चर्चेतही अत्यंत संतुलित अशी भूमिका महादेव जानकरांनी वेळोवेळी घेतलेली आहे. एका बाजूला OBC आरक्षणाच्या रक्षणासाठी म्हणा किंवा OBC आरक्षणाच्या मुद्द्यासाठी लक्ष्मण हाके अनेकदा वादात सापडले, वादात अडकले. दुसरे एक नेते आहेत गोपीचंद पडळकर, ते तर बिनबुडाच्या गोष्टीमध्ये इतके तल्लीन झालेले असतात की त्यांच्याविषयी भाष्य करणं पण चुकीचं आहे जेव्हा आपण महादेव जानकरांचा विषय काढतो. अशा परिस्थितीमध्ये महादेव जानकरांनी एका सभेमध्ये असं विधान करणं हे काही राजकीय विधान आहे असं म्हणून सोडून देण्यासारखं विधान नाही. त्याच्यामुळं आपण आज याच्यावर चर्चा करत आहोत. त्यामुळं आईची शपथ घेऊन सांगतो की कमळाला मतदान करू नका ही भूमिका आता महादेव जानकर इथून पुढे किती दिवस ठेवतात हे आपल्याला बघायचं आहे. आणि त्यांच्या आयुष्यामध्ये जर खरोखर आता इतक्या भावनिक जाऊन मी बोलणार नाही, पण आपण जेव्हा इतक्या भावनिक पातळीवर जाऊन बोलतो आणि आईचा जेव्हा विषय राजकारणामध्ये घेतो त्यावेळेस किमान आपल्या अंतर्मनाला विचारून महादेव जानकरांनी स्वतःलाच प्रश्न विचारायला पाहिजे पुढच्या काळामध्ये की भारतीय जनता पक्षाच्या संदर्भामध्ये त्यांनी जे विधान केलेलं आहे त्याला जोडून केलेलं विधान आता मी पुढं मांडतो की जाती जातीत भांडणं लावायचे कामं भारतीय जनता पक्षाने केलं असं महादेव जानकरांनी सांगितलं आणि म्हणून त्यांनी आईची शपथ घेतलेली आहे. त्यामुळं आपण वारंवार जेव्हा मराठा आरक्षणाचा आणि OBC आरक्षणाचा मुद्दा समोर येतो त्यावेळेस हाच मुद्दा प्रकर्षाने News Yatraमध्ये मांडत आलेलो आहे की या सगळ्या आरक्षणाच्या प्रश्नामुळं प्रत्येक समाजाचे प्रश्न सुटतीलच असं नाही, पण आरक्षण प्रत्येक समाजासाठी तेवढंच महत्त्वाचं सुद्धा झालेलं आहे. त्यामुळं कोणत्याही जाती जातीमध्ये वैर न वाढवता हा प्रश्न कसा सुटेल याकडे सगळ्यांनी बघितलं पाहिजे. आणि त्यामध्ये महादेव जानकर सारखा एक नेता आहे की जो अशा पद्धतीची भूमिका सामंजस्याने आणि संयतपणे आणि अतिशय शांतपणे मांडत आहे. आणि ती भूमिका मांडताना कोणतरी आपल्याला महत्त्व द्यावं आणि पुढे येऊन आपल्याला त्याचा काही राजकीय फायदा मिळावा असाही प्रयत्न त्यांनी केला नाही. त्यामुळं मी महादेव जानकरांच्या या विधानाला जास्त महत्त्व दिलेलं आहे. कदाचित काही लोकांना हे तात्पुरतं केलेलं राजकीय विधानही वाटेल की आत्तापुरतं महादेव जानकरांनी विधान केलं, पण मला असं वाटतं की तात्पुरतं विधान करायला महादेव जानकर इतके काही दूध खुळे नाहीत. त्यांनी जे विधान केलेलं आहे त्याला कुठंतरी हा त्यांच्यामध्ये जखम झालेली आहे असं मला वाटतं. कदाचित माझा गैरसमज असला तर तो कालांतराने दूर पण होईल, त्याच्यावरही आपण नंतर त्यावेळी बोलू. पण आजच्या घडीला तरी भारतीय जनता पक्षाने जी जाती जातीमध्ये भांडणं लावलेली आहे असं महादेव जानकरांचं मत तयार झालेलं आहे, त्याविषयी लोकांनी मोकळेपणे बोलण्याची गरज निर्माण झालेली आहे. याच्या आधी राज ठाकरेंनी पण काही राजकीय नेत्यांवर आरोप केला होता, विशेषतः शरद पवारांवर, की शरद पवारांचा राजकारणाचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाल्यापासूनच महाराष्ट्रामध्ये जातीयवाद वाढला वगैरे, अशाही विधानांवर आपल्याला चर्चा करायची. त्यामुळं आपल्याला सोडायचं कोणालाच नाही. मुद्दा असा आहे की कोणता राजकारणी जाती जातीत भांडणं लावतो, कोणता पक्ष जाती जातीत भांडणं लावतो, हा न्यूज यात्राचा विषय आहे. पण तो या अर्थानं आहे की कोणाची तरी बाजू घ्यायची आणि कोणाला तरी कौल द्यायचा, यासाठी आपण ही चर्चा घडवत नाही. तर आपण चर्चा यासाठी घडवत आहोत की समाजासमाजामध्ये जाती जातीतली भांडणं सोडून आणि नंतर पुन्हा सगळ्यांचे प्रश्न जातीच्या माध्यमातून होत नाही, सुटायला पाहिजेत. ही जर भूमिका सगळ्या पक्षांनी घेतलेली असेल तर फक्त आपल्या वोट बँकेसाठी राजकारण करणाऱ्या लोकांना धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. आणि त्यामुळं आज केलेल्या महादेव जानकरांच्या विधानाला त्या दृष्टीनं सुद्धा आपल्याला खूप महत्त्व द्यायला पाहिजे आणि त्याच्यामुळं आपण या विषयावर चर्चा केलेली आहे. महादेव जानकर पुढच्या काळामध्ये काय भूमिका घेतात, महादेव जानकर पुन्हा यू टर्न घेतात का, याची चर्चा लगेच आत्ता आपण करणार नाही. कारण लोकांना प्रत्येक गोष्टीमध्ये आपण काय करतो की पुढचं पाऊल काय असणार, लोक शक्यतो कुणावर पटकन विश्वास ठेवतही नाही आणि विश्वास नसलेल्या लोकांनाही निवडून देतात. अशी सुद्धा उदाहरणं महाराष्ट्रामध्ये आपण बघितलेली आहेत. महादेव जानकर या सगळ्या गोष्टीला अपवाद आहेत. ते एक स्वतःचा पक्ष काढून त्या पक्षाला वाढवण्याचा प्रयत्न करतायत आणि पुढच्या काळातही राष्ट्रीय समाज पक्ष हा महाराष्ट्राच्या राजकारणात काहीतरी वेगळी भूमिका, ठोस भूमिका निभावेल असा त्यांचा विश्वास आहे. त्यामुळे त्यांनी आज भारतीय जनता पक्षावर जे आरोप केलेले आहेत, विशेषतः जाती जातीत भांडणं लावण्याच्या, त्याविषयी मोकळ्यापणाने चर्चा व्हायला पाहिजे. आणि महादेव जानकर किती दिवस या भूमिकेवर तगून राहतात या अर्थानं म्हटलेले मी की तगून राहण्याचे वेगवेगळे अर्थ होतात. तगून राहणं म्हणजे त्या तो उपजीविकेचा विषय नाही आहे महादेव जानकरांचा, त्यामुळं ते तडून राहतात असं पण आपल्याला म्हणावं लागेल. त्यामुळं तडून किती दिवस राहतात ते पण बघावं लागणार आहे. त्यामुळं महादेव जानकरांचं आजचं जे वक्तव्य आहे या वक्तव्याने भारतीय जनता पक्षाच्या डोळ्यात अंजन घातलं असेल की नाही हे माहीत नाही, कारण भारतीय जनता पक्ष सध्या निवडणुकीमध्ये सर्व प्रकारचे जे युद्धाचे नियम आहे, निवडणुकीचे नियम आहे, ते नियम पाळून सामदाम दंडभेद आणि ती जी एक स्वतःचीला एक महाशक्तीच्या रूपात त्यांनी जे परिवर्तित केलेलं आहे ते मानत आहे. त्यामुळं महादेव जानकरांच्या विधानाला ते कदाचित महत्त्व देणार पण नाही, पण आपण द्यायला पाहिजे, कारण महादेव जानकर हे थोडेसे अभ्यासू आणि अत्यंत संवेदनशील राजकारणी आहे अशी आजवरची त्यांची प्रतिमा आहे. त्यामुळं आपण त्या व्यक्तीला राजकारणामध्ये त्यांच्या वाट्याला किती यश येतं आणि अपयश येतं यापेक्षा सुद्धा ते कशा पद्धतीने वाटचाल करतात याला महत्त्व दिलं पाहिजे. त्यामुळं महादेव जानकरांच्या या विषयावर या पुढच्या काळातही आपण चर्चा करणार आहोत. न्यूज यात्राच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या विषयांवर नेहमी सातत्याने चर्चा करत असतो. त्यामुळं आपल्याला विनंती आहे की आपण जो प्रतिसाद देत आहात न्यूज यात्राला, त्यामुळं आमचा उत्साह वाढत आहे आणि साधक बाधक चर्चा होती आहे. सर्व प्रकारचे विचार घटकाचे लोक आपल्यासोबत चर्चा करीत आहेत. त्यामुळं आपण चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत राहा News Yatra, कारण हे आहे आपलं चॅनल.